नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत तिगाव या गावी. तर आज आपले शेतकरी बांधव अर्जुन sanap यांचा शेतीबरोबरच असलेला पूरक उद्योग याचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. कारण त्यांनी गेल्या 1 ते 2 वर्षापासून शेळी आणि बकरू पालन हा एक लघु व्यवसाय शेतीला जोडधंदा म्हणून चालू केलेला आहे. तर आपण आज त्याचा थोडक्यात आढावा घेऊया. तर हे बघू शकतात, हे एक प्रकारे शेळी बकरू पालनासाठी एक मोठे शेड इकडे बांधण्यात आलेले आहेत. तर आहोत गाव तिगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथून. तर आपला छोटा पुढारी सार्थक sanap हा आपल्याला थोडक्यात आढावा करून देत आहे. तर बघू शकतात, अशा प्रकारे हे शेळी बकरू पालन छोट्या स्केलवरती शेतकरी बांधवाने उभा केलेला आहे आणि त्यांचं त्यातून म्हणजे शेतीला एक लघु व्यवसाय म्हणून बघू शकतात. तर अशा प्रकारचे इकडे शेळी आणि बकरू.
4, 5, 6.
तर अशा प्रकारे आपण बघू शकतात, सुमारे 8 ते 9 अशा शेळ्या आहेत. त्यांची पाट 2-3 आणि बकरू किती आहे?
बकरू 8, 8, 9.
8-9, 8-9 असे बकरू आहे. तर आपला छोटा शेतकरी कुमार सार्थक sanap त्यांनी आपल्याला थोडक्यात आढावा करून दिलेला आहे. 8-9 असे बकरू आहेत, 8 शेळ्या आहेत, 2-3 पाट आहेत. अशा प्रकारे हा एक छोटासा लघु व्यवसाय शेतीला पूरक धंदा म्हणून आपले शेतकरी बांधव अर्जुन sanap यांनी सुरू केलेले आहेत. यातून सुमारे वार्षिक 2 ते 3 लाख रुपये महिना असे उत्पन्न सुरुवातीला आपणास मिळू शकते आणि येणाऱ्या काळात आपण अजून उंच भरारी घेऊ शकतात.